हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण वांग बटाटा एकदम साध्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. इथं कोथिंबीर घेतली बारीक कट करून, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे शेंगदाण्याचा कूट आहे आणि बटाटा आणि वांग आहे. तर पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे, आता मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे पण तडतडलेत, आता कांदा टाकून घेऊ. कांदा फ्राय करून घेते. कांदा थोडा फ्राय झाला आहे, आता त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. ही कुटून घेतलेली आहे मी, मिक्सरमध्ये बारीक केलेली असली तरी चालतंय. ती पण फ्राय करून घेते. दोन्ही पण तळून झाले, आता मसाले टाकून घेऊ. मिरची पावडर टाकली, हळद, कांदा लसूण मसाला आहे, गरम मसाला आणि गोडा मसाला. मिरची पावडर आणि थोडी टाकली, कमी तिखट आहे त्याच्यामुळं. आता चांगले होऊ देऊ मसाले सर्व आपण फिरून. गॅस कमीच ठेवलेला आहे.
मसाले आपले तळून झाले तर आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण चांगलं झालं आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकते बारीक कट केलेली आणि परत फिरून घेते. वांग बटाटा टाकू आपण. कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे वांग बटाटा. तर मिक्स करून घेऊ. बघू शकता चांगलं फिरून घेतले. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. परत फिरून घेणार आहे आता. फिरून झाले सगळ्या मसाल्यासोबत. आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट टाकलाय बघू शकता. आता चांगलं फिरून घेते परत एकदा. आता पाणी टाकू. पाणी जास्त टाकणार नाही, सुकी बनवणार आहे मी भाजी. थोडासा रस्सा जर का बनवायचा असला तर आणि जास्त पाणी टाकायचं.
आता भाजीला शिजून घेऊ आपण. थोडा कोथिंबीर टाकलाय वरून. तर बघू आपली भाजी झाली का. पाणी आटलेलं आहे, बघू शकता, थोडंच बाकी आहे. आपली भाजी झालेली आहे, बघू शकता किती छान झाली. आपली चमचमीत वांग बटाटा भाजी बनवून तयार आहे. खूप छान लागते, एकदा नक्कीच बनवून बघा. Vang Batata Recipe जर का आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.